त्रिकोणाच्या कोनांची बेरीज. Sum of angles of triangles. आपल्याला उदाहरण सोडवायचे आहे की कोन PQR चे माप किती आहे. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण प्रथम त्रिकोणाच्या कोनांसंबंधी जाणून घेऊया. त्रिकोणाचा एक मजेदार खेळ खेळूया. हा एक त्रिकोण आहे. आपण याचे तीनही कोन कापूयात. आपण तीनही कोन कापून वेगळे केले आहेत. आता हे तीनही कोन एकमेकांना जोडून पाहूयात. हे जोडल्यावर आपल्याला एक सरळ रेष मिळाली आणि सरळ रेषेबरोबर मध्ये हे अर्धवर्तुळ. सरळ रेषा म्हणजे सरळ कोन, ज्याचे माप असते 180 अंश. तर आपण इथे काय पाहिले की त्रिकोणाच्या तीनही कोनांना एकमेकांशी जोडल्यावर त्याची बेरीज 180 अंश झाली. याचा अर्थ त्रिकोणाच्या तीनही कोनांची बेरीज नेहमी 180 अंश असते. चला आता कोन PQR चे माप काढूयात. आपण पाहिले की कोनाच्या तीनही कोनांची बेरीज नेहमी 180 अंश असते. म्हणून 70 अंश अधिक 60 अंश अधिक कोन PQR बरोबर होतात 180 अंश. 70 अधिक 60 झाले 130 अंश. म्हणून 130 अंश अधिक कोन PQR बरोबर होतील 180 अंश. म्हणजे आपला कोन PQR किती अंशाचा असेल? 180 अंश वजा 130 अंश म्हणजेच 50 अंश. तर आपल्या कोन PQR चे माप आहे 50 अंश. आता हा व्हिडिओ थांबवा आणि दिलेली उदाहरणे सोडवा.